नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काल आपला जो भूकर मापक भूमी अभिलेखचा पेपर झाला त्याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न आले ते आपण डिस्कस करणार आहोत. तर त्यांनी खजुराहो टेम्पलवरती प्रश्न विचारलेला होता. तर महत्त्वाचे टेम्पल्स तुम्ही करून जायला पाहिजे एक्झाममध्ये. आणि हां, मी इतर गप्पा मारणार नाही, directly to the point question कोणकोणते आले किंवा मग आता धर्मादायचं सुद्धा विश्लेषण आपण करणार आहोत की किती रिफ्लेक्शन झालं ते. तर टेम्पल्सवरती त्यांनी प्रश्न विचारलेला होता खजुराहो. आता कोणार्क टेम्पलसुद्धा महत्त्वाचं आहे, तर ते सुद्धा करून जा. आणि गुजरातचं आपलं सोमनाथ मंदिर ते महत्त्वाचे टेम्पल आहे. मी याचा एक व्हिडिओ बनवून टाकला आहे आपल्या चॅनलवरती, तो बघा. त्याच्यामध्ये पंचवीस एक टेम्पल मी घेतलेले आणि त्याच्यावरती एम सी क्यूसुद्धा तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतलेले. दुसरा प्रश्न त्यांनी गौतम बुद्ध त्यांनी पहिलं स्पीच कुठं दिलं असा विचारण्यात आलं होता, जे की सारनाथला दिलं होतं. पुढं त्यांनी एस आय युनिट विचारलेले आहे, सायन्समध्ये एस आय युनिट विचारलेले आहे. तर हे त्यांनी धर्मादायला सुद्धा विचारला होता. शेवटच्या शिफ्टला एक त्यांनी मॅग्नेटिक फ्लक्स डेन्सि डेन्सिटीचा एस आय युनिट त्यांनी विचारलेला होता. तर एस आय युनिट आता ते विचारत आहे, तर त्याचासुद्धा एक व्हिडिओ मी बनवून आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो तुम्ही चेक करू शकता. पुढे त्यांनी ही एक इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे ॲपेक म्हणून, आशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कॉरिडॉर आपण त्याला म्हणू शकतो, तर त्याच्यावरती सुद्धा त्यांनी एक प्रश्न विचारलेला होता. पुढे टेक्निकल सर्वेवरती एक नऊ ते दहा प्रश्न होते, तर ते सुद्धा तुम्ही करून जा. आणि पुढे त्यांनी पुरंदरच्या तहावरती सुद्धा प्रश्न विचारलेले होते. तर मग सतराशे सत्तावन्नपासून जे तह चालू होते ना महत्त्वाचे, तेवढे सगळे तुम्ही करून जायला पाहिजे. आता अजून काही महत्त्वाचे टॉपिक आहे, जसे की त्यांनी जे आपले धर्मादायचे पेपर झाले त्याच्यामध्ये त्यांनी उठावावरती प्रश्न विचारले. उठाव कोणते, एक तर अठराशे सत्तावन्नचा उठाव, त्याच्यावरती सुद्धा विचारले त्यांनी की उठाव कुठं झाला आणि त्याचं नेतृत्व कोणी केलं, तर ते सुद्धा टॉपिक तुम्ही करून जायला पाहिजे. आणि त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतो, तुम्ही चेक करू शकता. आणि अजून एक महत्त्वाचा टॉपिक आहे की अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या अगोदर जे उठाव झाले ना त्याच्यावरती सुद्धा त्यांनी प्रश्न विचारलेले आहे. जसं की त्यांनी विचारलं होतं रामपा उठाव कुठं झाला म्हणून, जो की आंध्र प्रदेशला झालेला आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे बारा नोव्हेंबरला एक प्रश्न त्यांनी विचारला होता की पायका उठाव कुठं झाला, तर तो ओडिसाला झालेला आहे. हे सर्व प्रश्न आपल्या त्या लेक्चरमधून कव्हर होतात, तर तुम्ही तो बघू शकता. पुढे पॉलिटीचे आर्टिकल तुमचे महत्त्वाचे, धर्मादायला त्यांनी खूप धडाका धरला होता याच्यावरती, आणि याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे आपल्या चॅनल चॅनलवरती एक महत्त्वाच्या आर्टिकल्सवरती, आणि अनुसूच्यासुद्धा किंवा मग घटनादुरुस्त्यासुद्धा त्यामधनं कव्हर होतात. पुढे आपलं मॅथ रिजनिंग, त्याच्यामध्ये त्यांनी काही टॉपिक विचारले, जसं की डायरेक्शनवरती त्यांनी प्रश्न विचारलेला होता. पुढचा आपला प्रश्न सिम्प्लिफिकेशनवरती होता, कोडिंग डिकोडिंगवरती प्रश्न होते, कोडिंग आणि डिकोडिंगवरती प्रश्न होते, लक्षात घ्या. नंबर सिरीजवरती प्रश्न होते. आता नंबर सिरीज आहे ना ही दोन्ही प्रकारची होती. नंबर म्हणजे काय, आपले जे एक दोन तीन चार येतात ते नंबरवाले सुद्धा होते आणि अल्फाबेटसुद्धा आलेले होते, अल्फाबेट सिरीजसुद्धा होती, तर ते सुद्धा लक्षात घ्या. पुढे आपला सिटिंग अरेंजमेंटवरती सुद्धा प्रश्न आलेला होता, पर्सेंटेजवरती सुद्धा प्रश्न होता, रेशोवरती सुद्धा प्रश्न आलेले होते. जी एसचे अजून काही टॉपिक सांगतो जिथं प्रश्न आला होता. रेपो रेटवरती त्यांनी प्रश्न विचारलेला होता, रेपो रेट लक्षात घ्या. पुढे त्यांनी शांततेचा नोबेल विचारलेला, शांततेचा नोबेल ज्यांना मिळाला ना त्यांचा देश विचारला होता ॲक्च्युली. तर हे बघून जा तुम्ही, नोबेल पुरस्कार आहे ना सगळेच बघून जा, किंवा मग मी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवेल आज. पुढचा प्रश्न त्यांनी फिडेवरती विचारला होता, जे आपली चेस चॅम्पियनशिप होती त्याच्यावरती प्रश्न विचारलेला होता. पुढचा प्र प्रश्न होता त्यांचा की दोन हजार चोवीसची विधानसभा कितवी विधानसभा होती? दोन हजार चोवीसची विधानसभा कितवी विधानसभा होती? कितवी विधानसभा हा एक प्रश्न होता. पुढचा त्यांचा प्रश्न विश्वकर्मा लेण्या कोणत्या राज्यात आहे असं त्यांनी विचारलं होतं. विश्वकर्मा लेण्या त्याचं राज्य विचारलं होतं. पुढचा त्यांचा प्रश्न होता की होमरूल लीगची स्थापना कोणी केली? होमरूल लीगची स्थापना ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळकांनी केलेली, लक्षात ठेवा, एकोणीसशे सोळाला. पुढे त्यांनी विचारलं होतं की आशियामधील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर त्यांनी विचारलं होतं. खाऱ्या पाण्याचं सरोवर जे की चिलिका लेक आहे आशियामधलं. खाऱ्या पाण्याचं सरोवर जर विचारलं तर कोणतं आहे? चिलिका आहे. आणि कुठे येतं ते? ओडिसामध्ये येतं, लक्षात ठेवायचं. पुढचं आहे की त्यांनी विचारलं होतं, हां गौतम बुद्धावर प्रश्न विचारला होता, पॉवरची एस I unit विचारलं होतं. अजून एक प्रश्न होता, सर्वात उंचीवरील राजधानी कोणत्या राज्याची इथे विचारलं होतं. सर्वात उंचीवरील राजधानी त्याचं राज्य विचारलं होतं. आणि त्यांनी ब्ल्यू लिटमस आणि रेड लिटमसवरती सुद्धा प्रश्न विचारलेला होता. त्यामुळे ते महत्त्वाचे टॉपिक तुम्ही करून जायला पाहिजे होते. मॅथ रिझनिंगचे आपण बघितलं direction, simplification, coding decoding, number series, sitting arrangement, percentage आणि रेशो. खूप जास्त काही अवघड असे प्रश्न नव्हते ह्या टॉपिकवरती, इझी इझी होते, तरीसुद्धा तुम्ही त्याला एकदा बघून जायला पाहिजे. हां, आता मराठीवरती ना तीन टॉपिक त्यांनी जास्त फोकस केले. एक होतं तुमचं शुद्ध लेखन. आता शुद्ध लेखनमध्ये ना त्यांनी दोन तीन प्रकारचे प्रश्न विचारले. एक होतं की वाक्याला शुद्ध करायचं, वाक्य शुद्ध करायचं म्हणजे काय करायचं ना, ते वाक्य असं तोडून मोडून देतात आणि त्याला क्रमाने लावायचं, किंवा मग वाक्य देतात आणि त्याच्यामध्ये मिस्टेक्स करतात, जसं की उकार चुकवतात, वेलांटी चुकवतात, तर त्याला तुम्हाला शुद्ध करावं लागतं. दुसरं असतं तुमचे शुद्ध शब्दसुद्धा, ते सुद्धा विचारण्यात आलेले होते. तर हे खूप महत्त्वाचे आहे, कारण की याच्यावरती ना जवळपास पाच ते सहा प्रश्न ते विचारताय, त्यांचा ट्रेंड बनला येतो, तर हे करून जा. पुढचं आहे त्यांचं समानार्थी शब्द. आता याच्यावरती ना दोन ते तीन प्रश्न विचारले जात आहे आणि थोडे डिफिकल्ट साईडला प्रश्न विचारता येते, म्हणजे जे आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरतो किंवा मग आपल्याला माहीत असतात, तर ते शब्द ते सरासरी विचारत नाही. जसं की त्यांनी धर्मादायला प्रसून हा शब्द विचारला होता, त्याचा समानार्थी शब्द फूल येतो. आता हे स्क्रीनशॉट मी आपल्या लेक्चरमधून घेतलेले आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती शब्दरत्नाची मी प्लेलिस्ट घेतलेली, समानार्थी शब्दांची जवळपास एक पाच सहा लेक्चर आहे आणि हार्डली तुमचे ते पाच ते सहा तासामध्ये पूर्ण समानार्थी शब्द कव्हर होतात. एकदा तुम्ही जर ते बघितले ना, तुम्हाला एक्झाममध्ये शंभर टक्के दोन ते तीन प्रश्नाला फायदा होणार आहे.
आणि हे प्रश्न तुमचा कट ऑफ डिसाईड करतात, त्याच्यामुळं तुम्ही ते बघून जाऊ शकता. समानार्थी शब्द मी घेतलेले, विरुद्धार्थी शब्दांवरती मी सुद्धा दोन तीन लेक्चर बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. पुढचा त्यांनी प्रश्न विचारला होता, हां प्रमोद हा शब्दसुद्धा विचारला होता, हा सुद्धा आपल्या त्या लेक्चरमध्ये मी कव्हर केला होता. त्यांनी प्रमोद या शब्दाचा समानार्थी विचारला होता, ज्याचा की अर्थ आनंद येतो. आणि हे प्रश्न मी याच्यासाठी सुद्धा घेतले की धर्मादायला मला खूप कमी वेळ भेटला होता, एक दहा बारा दिवसांचा. त्याच्यामध्ये मी काही व्हिडिओ टॉपिक बनवून टाकले होते आणि त्याच्यावरती प्रश्न आलेले, जसं की अठराशे सत्तावन्नचा उठाव किंवा मग जे अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदर उठाव झाले होते शेतकऱ्यांचे वगैरे किंवा मग आदिवासी लोकांचे, तर त्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता आणि प्रश्न आलेत, मला भरपूर मुलांचे मेसेज आलेले आहेत. पुढचा त्यांनी शार्दूल हा प्रश्न विचारला होता आणि हा माझ्या शिफ्टला आलेला प्रश्न होता. शार्दूल या शब्दाचा समानार्थी जो की वाघ येतो. पुढे त्यांनी तड, आता हा सु हा सुद्धा प्रश्न आहे ना माझ्या शिफ्टला चालला होता, बारा नोव्हेंबरला शिफ्ट होती माझी सेकंड लास्ट. तुम्ही सुद्धा सांगा तुमच्या शिफ्टला इतर कोणते प्रश्न आले असेल तर आपल्या लेक्चरमधून. तर तड या शब्दाचा त्यांनी समानार्थी विचारलेला होता, जो की शेवट असा होतो आणि ते आप आपल्या लेक्चरमधून कव्हर होत होतं. तर तुम्ही नक्की बघा ते आपले लेक्चर, प्लेलिस्ट आहे पूर्ण शब्दरत्नाची. पुढे त्यांनी माझ्या शिफ्टला आहे ना हा विरुद्धार्थी शब्दांची जोडी विचारली होती, विलीन आणि अलिप्त जे होते त्यांनी मला सांगा हे प्रश्न आले होते की नव्हते. पुढचा आपला टॉपिक आहे इंग्लिश. त्या इंग्लिशवरती ना सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक पॅराग्राफ आहे, कारण पॅराग्राफवरती त्यांनी दहा प्रश्न विचारले आणि प्रश्न आहे ना याच्यामध्ये आता एवढे जास्त प्रश्न आले तर हा टॉपिक महत्त्वाचा बनतो. आणि याच्यामध्ये दोन प्रकारचे प्रश्न आहे ना तुम्हाला तयारी करून जावं लागते, एक तर टायटल आणि दुसरं असतं टोन. म्हणजे पॅसेजची टोन काय आहे ना हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे आणि टायटल सुटेबल कसं द्यायचं हे सुद्धा तुम्हाला ओळखता आलं पाहिजे एक्झाममध्ये. आता याचं प्रिपरेशन जर तुम्ही करून नाही गेले ना तर ते खूप डिफिकल्ट आहे अशा गोष्टी आपल्याला हॉलमध्ये जमायला, त्याच्यामुळे ते तुम्हाला प्रिपेअर करून जावं लागेल. ॲटलिस्ट तुम्ही टी सी एसचे काही पी वाय क्यू बघा पॅराग्राफचे. मी सध्या खूप बिझी आहे त्याच्यामुळं मला नाही वाटत की दोन तीन दिवसामध्ये काही व्हिडिओ येईल याच्या याच्यावरती, पण जर जमलं तर मी व्हिडिओ बनवेल की पॅसेज कसा सोडवायचा तर. आणि पॅराजंबलवरती प्रश्न विचारताय, खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, याच्यासाठी रँडम कोणतेही व्हिडिओ बघू नका तुम्ही यूट्यूबवरती. तुम्ही एक गोष्ट नोटीस करा, मी जेवढे पण लेक्चर बनवले ते सगळे पी वाय क्यूला धरून बनवलेले आहे, जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे ते. तर पॅराजंबलचे सुद्धा आहे ना जे टी सी एसचे पी वाय क्यू आहे किंवा मग आता भूमी अभिलेख साठी जे एक्झाम कंडक्ट करतं आहे कोणी पण असेल T C S I B P S, तर त्यांचे पी वाय क्यू बघून जा. I B P एसचे तर पी वाय क्यू येत नाही, टी सी एसचेच पी वाय क्यू बघून जा. पॅराजंबलसाठी सुद्धा रँडम व्हिडिओ बघू नका. पुढचे वन वर्ड सबस्टिट्यूशन, आता हे टॉपिकसुद्धा महत्त्वाचं आहे. जर कुणाकडे बुक असेल तर त्याच्यामध्ये एकशे समजा शंभर दीडशे काही वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल टी सी एसचे पी वाय क्यूमध्ये आलेले तर तेवढे करून जा, त्याच्यामधनं काही आले तर तुम्हाला फायदाच होणार आहे. पुढचा टॉपिक एरर डिटेक्शन आहे. आता ज्याचं ग्रामर चांगलं आहे ना त्यालाच हा टॉपिक जमतो. असाच म्हणजे तुम्ही लगे यूट्यूबवर एक व्हिडिओ पाहिला आणि तुम्हाला एरर डिटेक्शन जमलं, हे खूप डिफिकल्ट आहे अशा गोष्टी. तर ज्याचं ग्रामर चांगलं आहे किंवा मग आता तुम्ही इथून पुढं ग्रामर चांगला करायचा प्रयत्न करा किंवा मग त्याला एक समजून घ्या, पी वाय क्यू बघा त्याचे.
आणि त्याच्यावरून समजून घ्या की ते एरर कुठे करता, तुम्हाला कळेल. एक तर प्रिपोजिशनवरती करता, दुसरं असतं ते व्हर्बवरती एरर बनवतात. मग ह्या दोन गोष्टी, किंवा मग त्याला आपण सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंट म्हणतो, त्यावरती ते एरर बनवतात. आणि याच्यावरती एक तीन ते चार प्रश्न अपेक्षित असतात. तर हा टॉपिकसुद्धा महत्त्वाचा आहे तुमचा. तर हे सर्व करून जा. भूमी अभिलेखला हे विचारलेलं होतं. आता.